नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी लहानपणी ज्यांनी मला सपोर्ट दिला, थोडे दिवस का होईना, जास्त दिवस नाही पण थोडे दिवस का होईना, ज्या वेळेला आजी ऑफ झाली ना माझी, त्या त्यावेळेस मला कोणच नव्हतं. आणि अशा व्यक्तीने मला सपोर्ट दिला होता की बाकी काही नाही, शब्दाचा सपोर्ट असायचा त्यांचा. पण आज तीच व्यक्ती मला म्हणते तू मला विसरली. पण नाही हो, असं कसं होईन तुम्हाला विसरेन? मी तुमच्याकडे येत नाही म्हणून तुम्हाला असं वाटतं की मला आम्हाला विसरले तर. पण आई वडील नसताना तुम्ही मला सांभाळलं, शब्दाचा सपोर्ट दिला नाही त्या वेळेला, हर गोष्टीचा तुम्ही मला म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही मला चांगलं सांगितलं. आणि काही दिवस असं वाटायचं ना, तुम्हीच म्हणजे लहान होते ना, थोडे दिवस असं वाटायचं की तुम्हीच माझी आई आहेत असं वाटायचं. आता पण मला तुमचंच ध्यान येतं, असं नाही की मला दुसरं कोणाचं ध्यान येतं, असं काहीच नाही. अजून पण मला तुमचंच ध्यान येतं आणि तुम्हीच माझे आई वडील आहेत असं वाटतं. पण नाही मला यायला वेळ भेटत तुमच्याकडं, नक्की येऊन जाणार तुमच्याकडं मी. खूप आठवण येते. तुम्ही असं कसं विचारलं मला की तू विसरली म्हणून. फोन तर नाही केला तुम्ही, पण मला एक कळालं की तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण तुम्ही मला मॅसेज केला की तू पहिले दिवस विसरली, पण कधीच नाही विसरू शकत तो पहिले दिवस. पहिले दिवस जरी कदाचित विसरले असले तरी तुम्हाला नाही विसरणार. आणि खरंच तुम्ही माझ्या घरी या, एक मुलगी म्हणून तुम्ही मला सांभाळ केलता ना तुम्ही माझा, तर तुम्हाला माझ्या घरी यायला काहीच हरकत नाही, येऊ शकता तुम्ही माझ्या घरी. आणि खूप आठवण करते मी तुमची. कधी कधी रडायला पण येतं मला तुमची आठवण आल्यावर. पण जाऊ दे, मी आता ते रडायचं दुःखी व्हायचा हा विषय सोडून दिलेला आहे. जसे दिवस येते तसं राहायचं आणि जे पण होईन ते चांगलंच होईन असं म्हणून पुढं चालायचं, जास्त नाही विचार करायचा. आधीच विचार करून रडून रडून माझे डोळं ना मला दुख, कधी कधी माझे डोळं ना दुखत आहेत एक एक टायमाला मला खूप वाईट वाटलं रडायला आलं तर. पण आता काही टेन्शन नाही माझं, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. माझं परिस्थिती नाजूकच आहे, पण घरातले माझे माणसं, फॅमिली खूप छान आहे. माझं टेन्शन घेण्याचं काही गरज नाही. पण मला खूप बरं वाटलं की तुम्ही माझे व्हिडिओ बघता म्हणून तुम्ही मॅसेज केला मला आणि त्याचाच रिप्लाय देते मी तुम्हाला की खरंच मनापासून मी तुम्हाला ना एवढं मी तुम्हाला असं मला वाटतं की तुमचा चेहरा कधी बघन मी, तुम्ही कधी माझ्याकडे येता आणि मी कधी तुमच्याकडे येईन. खूप आठवण येते मला. पण खरं सांगू, खूप असं एकदम तुमचा मॅसेज बघितला ना मी, असं माझे एकदम डोळं भरून आले.
मला पण इतक्या दिवस तुमचा नंबर नव्हता माझ्याकडं. किती वर्ष झालं मला सांगा, किती वर्ष झालं? दहा ते पंधरा वर्ष झालं. इतक्या वर्षाचा काळ होता आणि माझ्याकडं नंबर नव्हता तुमचा. तुमचा नंबर जर माझ्याकडं असता तर मी नक्कीच तुम्हाला मी कॉन्टॅक्ट केला असता की नाही मला सांगा. तुम्ही मला एवढंच ओळखलं का? पण जाऊ दे, काही का असेना, नक्की येऊन जाणार. मी हे एक दोन तीन महिन्यामध्ये नक्की तुमच्याकडे येईन. आणि खूप आठवण येते मला तुमची. पण असं कधी म्हणू नका की मी तुम्हाला विसरले. मग मी पण बोलू शकते ना की तुम्ही मला विसरले, पण मी कधीच नाही विसरणार तुम्हाला. भले तुम्ही मला विसरा, मला काहीच नाही वाटणार. तुम्ही मला बोला नका बोलू, पण मी तुम्हाला कधी नाही विसरणार.